थांबा जरा.
तुझं होती ती चालू.
काय चालू?
त्याच्यात आत्मा बोलते.
माणसं बोलते.
काय बोलते ती ते.
काय म्हणते ती?
काय ते ती हिंदीत बोलते, आपल्याला काय कळत.
हिंदीतनं बोलते ती का? तुला कळलं म्हणून हिंदीतनं बोलते.
ती म्हणते तुला शिकवते मी.
काय शिकवते?
मला शिकवती, मला काय येत?
मी म्हणलं आजी तुम्हाला मी लॅपटॉप शिकवते.
मला येते ती.
येतंय का?
हे.
असं ठेवा, बटन दाबायचं.
बटन दाबून त्यातलं काय आहे ती कळायला पाहिजे की.
कळतंय सगळं.
आता तिने कोर्स केलेला आहे म्हणून तिला येते.
होय. शाळेत नव्हती गेली ती.
मग कुठे गेलते? कुठे गेलते मग?
ती कसं उडी हाणते.
तो उड्या कसा हाणतोय तो.
हे, गटकत एक होतंय, गटकत दुसरं होतंय.
पण आज लय खुश आहे तू, काय मानगड आहे, आज लय खुश आहे.
काल किती शांत होत्या ना आजी.
जाऊ दे, तिचं काम चालू आहे तिचं बस.
अण्णा गेलं म्हणून खुश आहे का?
आणि म्हणतोय नोकरी लोकांना पैसे भरून लागणं द्या आणि लागली नोकरी, 2 दिवस सुट्टी आहे तर या आणि सोमवारी जाऊ.
होय.
जाऊ जाऊ करून.
होय, लय लय भारी.
लोकाला हुडकल्या तर मिळणार त्या, तो तिला लागली लागू द्या.
होय, मी प्रवचन दिलंय वाटतं मग सकाळी. कधी आलता फोन?
आलता.
दुपारी.
दुपारी आलता.
म्हणजे
मग मग ठीक आहे.
तो दुपारी चालतं का नाही का?
हम्म.
किती वाजले आता?
एक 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 वाजला होता, एक.
आ?
एक वाजला होता, एक.
एक वाजला होता.
बा. मग अजून काय?
काय नाही बघ, अजून काय नाही आता.
कधी जायचं गावाला मग?
पूनम ताई म्हणले तिसऱ्या सोमवारला येते तुला राखी बांधायला.
होय. राखी बांधायला तिला सांगितलं सोन्याची राखी पाहिजे म्हणून.
हा.
सोन्याची राखी पाहिजे म्हणून सांगितलं का?
मी नाही बाबा बोलत.
का?
मी कशाला म्हणून सोन्याची रडून काय स्वभाव मागायचा?
रडून कसं मग बोलायचं मग कसं करायचं?
तुला काय आता कमी पडलंय का? कशाला लोक हे करावं?
कशाला करावं हाऊस?
सोन्याची राखी न काय ते.
हाऊस असती.
ती घ्यायची सोन्याची राखी आणि तू बांधायला.
होय, खरंच आणल असं म्हणू नको, खरंच आणल.
आणील का?
आणि
मग आता म्हणू काय तिला फोन आल्यावर, सोन्याची राखी घेऊन ये भावाला.
हा म्हण. हा, हम्म.
नाही बाबा,
नाही ग बाबा.
मला कुणाला रडून स्वभाव मागू वाटत नाही.
नाही.
जे जे त्याच्या इच्छेचा प्रश्न तू का जाते, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे आजी.
हा.
मला पण लय पटतंय.
हा.
मागून कुठलीच गोष्ट नाही घेतली पाहिजे.
मागून कुणालाही देऊ दे, तुला काय कमी पडतंय सांग मला. आता अंगठी आहे त्या, बदाम आहे आणि काय पाहिजे?
सोन्यासारखी बायको आहे.
हा?
सोन्यासारखी बायको आहे एवढी मोठी.
बघ.
हा.
आणि काय पाहिजे काय?
लाकीट पाहिजे, लाकीट लाकीट लाकीट.
बर बर.
कधी करते?
खरी मी करते काय त्याला.
होय, कधी?
एक वर्षाची पगार साठवील लाकीट करेल, जगायलाच पाहिजे गड्या.
जगायलाच पाहिजे.
महिन्याची पगार तशीच ठेवायची.
हा.
आता काय इथनं घर पाहत त्यांना सांगितलं तुमची तुम्ही आता भरायचं.
होय.
मी काय पुन्हा भरणार आहे नाही.
बर.
तुम्ही कुठं आता इथंच राहणार आहे ना?
हा.
इथं राहताय ना?
कुठे का राहायला मी?
हम्म.
पण तुला लाकीटच पाहिजे तर माझी महिन्याची पगार मला 1,500 मिळते.
बर.
वर्षाचं किती होते तर?
किती होत्यात? किती होत्यात?
हे खर्चायचंच नाही.
होय.
तसंच ठेवायचं.
बर.
आणि ही 5,000 उचलायचं, हिकडलं 3,000 तिकडलं 3,000, होते का लाखात काय करायचं होते का नाही ग?
18,000 होते, 18,000 वर्षाचे.
पण तरी जगायला पाहिजे.
आजी, वर्षाचे 18,000 होतात.
अन तू कुठं जायची नाही तर?
मग वर गेली म्हणजे
कशी काय जाते एवढ्या लवकर?
मग काय त्याचं काय सांगता येत येत नाही.
सांगतात ना.
म्हातारपण लय वाईट आहे बिरू.
होय.
आता तुझा दादा त्या दिवशी तुझी आई म्हणली, आता भाऊ म्हणली एक चपाती खाल्ली म्हणे, चांगलं बोलत्यात माणसं ओळखत्यात.
हम्म.
आणि आता सकाळी बाप म्हणतोय माणसं बी ओळखत नाही, खात बी नाही, चमच्यानं दोन बिस्किट अशी त्यात दुधात ही करून दोन घास खाल्ले पेले करते ते
हम्म. हम्म. होय. हम्म.
त्याला ते अटक आल्यावर हिचं हिचं लय हिचं ते हात मागं चोळायचं आणि मी छातीत चोळायचं.
होय.
ते चाळतं या.
बर.
आणि त्याचं ते पाय जाड होतं, त्याच्यामुळं ही नुसतं दगड असल्याने पाय दिसायचं, दगड असल्याने खटमुट लागायचं आणि घाम दरारून यायला लागला. मग तेव्हा गाडी नव्हती त्यांच्याजवळ.
हम्म. हम्म.
निलेशला म्हणलं फोन करून गाडी बोलवा म्हणलं. अंगाला हात लावला की घाम हिच्या अंग बर्फावर पडले.
होय.
मग त्यानं फोन केला गेली की गाडी आली.
बर बर.
गाडी आली, पुन्हा म्हणली दाजीला बोलवून घ्या त्या सरला,
हम्म. हम्म.
मायाच्या नवऱ्याला.
हम्म.
त्याला फोन केला की ती आला लगेच.
बर.
काय म्हणला, बसनच की आई म्हणला गाडीत.
हम्म.
मग त्यानं धरलं इथं कमरला दिरानं, आणि त्या दोघांनी असं इथं असं धरलं उचलून गाडी.
हम्म. हम्म. हम्म.
नगय दाजी नगय म्हणायला लागला, नग मला आता नाही म्हणतो.
बर. हम्म.
तसंच गाठलं गाडीत आणि त्या पूजाला बसायला लावलं आणि आपण बसला मोरून गेली.
हम्म. बर.
काय ठरलंय कुठं मरलं काय
हम्म.
ते गोळी दवाखान्यात नेऊन आणलं होतं 8 वाजता आणि मग ती गोळ्याचं पाकिट, एक गोळी दिली त्यांनी खायला.
हम्म.
ते पाकिट राहिलं घरी.
बर.
पुन्हा पण मला तिथनं फोन केला डॉक्टरने, विचारल्यावर गोळ्या कसल्या आहेत त्या म्हणून. मग ती फोन मला ते पाकिट त्या ह्याच्यावर मोबाईलवरून पाठवलं. ते पाकिट घेतलं ना, पुन्हा डिग्री लावायला गेला बाबा ती इथं, तवर तर इकडं गप जीव गोळा झाला. गेलं. आई गेली म्हणलं आजी हनुमा.
हम्म.
आम्ही दोघं जागत होतो. हिथं हनुमा झोपला होता, हिथं मी होती, त्याचं पोरगं इथं माझ्याजवळ आणि पुन्हा आत होती पोरं घेऊन त्याला.
हम्म. हम्म. होय.
आजी आई गेली म्हणला. काय तुझ्या मेहुण्यानं आल्यावर हंबारडा फोडला र, नुसतं आईच म्हणायचं.
हम्म.
आई बोल की.
हम्म.
आई आई का बोले ना ग असं करायचं. ते तिकडं बघायला बोलायला लाग, मला इकडं पाणी मनानं गळायचं.
होय.
आता तिचा परान गेलाय, कुठनं बोलावं मी? ते धन द्यायला नेऊ तर त्याला 3 तांबे पाणी दिलं होतं. पुन्हा म्हणलं निलेश जरा दम खावा म्हणलं, आता घडीभर हाय तर बघा म्हणलं.
हम्म.
पुन्हा एकदा जर आठ झालं तर आई नजर पडत नाही आणि रडायचं जरा बास का, तुम्हालाच काय झालं तर काय करायचं म्हणलं.
हम्म.
दमच घ्यायचा नाही, सारखं आयो आयो नरड वाढून अर्ध
हम्म.
पाकच कोरडं पडायचं. वाईट आहे र. आई तुला मी दागिन किती आणल्यात, 4 तोळं त्यानं सोनं आणलं होतं तिला. आणि आपल्या जत्रेला आला आणि मला म्हणलं आजी मी आईला 4 तोळं सोनं घेतलं म्हणलं.
हम्म.
बरं झालं.
हम्म.
बुगड्या आणल्या त्या म्हणला, याला आणल्या ते फुलं जुबा आणल्या ते, ते गंटन पेट्या करून आणला होता.
हम्म. हम्म.
घरी आला आई म्हणजे तात्या म्हणजे मलाच एवढं आणलेच म्हणजे पुरीसनी दोघीला 2 गंटन का आणलं नाही तर म्हणजे.
हम्म.
गेला माघारी आणि पुन्हा दोघीसनी ते गंटन घेऊन आला.
होय.
त्याच्यावर जीव लय होता रे.
बर बर.
ते सासरा पोटाला आलता तात्या म्हणतो ती त्याला निलेशला.
हम्म. बर बर.
शिव्या बी द्यायची तेवढीच आणि गोड बी बोलायची तेवढीच.
हम्म.
लय माया होती तिच्या. त्यांनी ती ऑपरेशन केलं पुन्हा तर त्याच्यात 1.5 महिना बोलली नव्हती.
हम्म.
मुडद्या कशाला केलं ऑपरेशन?
हा.
काय बोललीच नाही, 1.5 महिना बोलली नाही.
बर.
ऑपरेशन करायला नको होतं पण.
का?
एक पोरग झाला असतं म्हणजे काय होत?
काय होत होतं म्हणजे?
हा.
पोरगी जगली नसती की.
तसं नसतंय रे. पूर्वीपासून आल्याला या होईना वशाला असावं.
वय.
दिवा लावाय.
बर, तुमचा किती लावतोय?
गप.
हा? असावं लागतं रे. आता ते त्याचं कसं झालंय सवच हनुमाचं.
होय.
आणि आमच्याला तीन झाल्या पुरी.
बर.
नशीबच त्याचं ते, काय करायचं आपण तर.
रडताय काय?
आजीच्या स्टोरी ऐकून रडू येतं मला. काय नाही, आता जेवायला भूक लागली मला.
आता खाल्लंय की.
काय?
काय ते लाडू.
एका लाडूत पोट भरतं का माझं?
एक लाडू होता.
मग किती होता?
मग त्या बॉक्सात आहेत आणि घे खा.
बर बर.
आणू का?
होय होय, नको, राहू दे, राहू दे.